स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सद्यस्थितीला भारतीय ब्रोकरेज इंडस्ट्रीमधील सर्वात बेस्ट ब्रोकर कुठला आहे त्याबद्दल काही पॅरामीटर्सवरती आपण चर्चा करणार आहोत आणि त्यामध्ये कुठला ब्रोकर जो आहे तो एक चांगल्या पद्धतीने काम करताना दिसतोय त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊयात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर रणजित आपलं NiftyTrend या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहीतच आहे की सध्या दोन हजार एकोणावीस नंतर ब्रोकिंग इंडस्ट्रीज म्हणजे स्टॉक मार्केटमधले जे दलालच्या इंडस्ट्रीमध्ये भरपूर काही आपल्याला उलत पालत होऊन जे पारंपरिक ब्रोकर जे आहेत ते चेंज होताना आपल्याला दिसले. म्हणजे पारंपरिक ब्रोकरच्या ऐवजी डिस्काउंट ब्रोकरेजचा सेगमेंट जो आहे तो वाढताना दिसला आणि त्यामुळे डिस्काउंट ब्रोकरेज जे आहेत हे भारतातील सर्वात मोठे ब्रोकिंग फर्म्स आपल्याला होताना दिसले. त्यामध्ये जर नाव घ्यायचं जर झालं तर Zerodha ब्रोकिंग लिमिटेडने दोन हजार दहामध्ये सुरुवात केलेली असताना दोन हजार एकोणावीस नंतर असंख्य पटीमध्ये ग्राहक वाढवताना, त्याबरोबरच त्यांचं युजर इंटरफेस वाढवताना लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारच्या लोकप्रियतेच्या शिखरावरती आपल्याला तिथं जाताना दिसले. त्यानंतर सद्यस्थितीला जर बघितलं तर प्रत्येक लोकांच्या मोबाईलमध्ये Kite ॲपबरोबरच ग्रो ॲपसुद्धा बनताना दिसत आहेत. परंतु जर एक योग्य गोष्ट बघायची जर झाली तर ग्रो ॲप जो आहे तो मार्केटिंगवरती चालताना दिसतोय. म्हणजे आपण आपल्या मोबाईलवरती केव्हा जेव्हा केव्हा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म किंवा यूट्यूबवरती कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेस आपल्याला ग्रो टर्मिनलची किंवा ग्रो ॲपची जी जाहिरात जी आहे ती येताना दिसते. त्याबरोबर त्याचे प्रतिस्पर्धी असणारा Zerodha ब्रोकिंग लिमिटेडची आपल्याला कुठल्याही प्रकारची जाहिरात जी आहे आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरती किंवा प्लॅटफॉर्म्सवरती बनताना दिसत नाही. मग हे का बरं का बरं Zerodha जे आहे ही मार्केटिंग स्ट्रॅटजी यूज करत नाही आहे? त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे Zerodhaचा जो युजर इंटरफेस आहे किंवा त्यांचा मोबाईल ॲप्लिकेशन जो Kite म्हणून आहे किंवा ऑप्शन्ससाठी जो सेन्सिबल म्हणून एक प्लॅटफॉर्म त्यांनी बनवलेला आहे, त्यामुळे त्यांची लोकप्रियता जी आहे ती माउथ टू माउथ पब्लिसिटीच्या पद्धतीने आपल्याला जाणताना दिसते आणि त्यामुळे Zerodha जे आहे ते एक नंबरचा ब्रोकाउंट ओपनिंग तथा वार्षिक देखभाल खर्च पूर्णपणे मोफत असं सांगत आहेत. त्याबरोबरच बाकीच्या क्षेत्रामधनं ते डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी जे आहेत ते चार्जेस आपल्याला घेताना दिसत आहेत. त्यामध्ये सांगायचं जर झालं तर रिसेंटली ग्रो ॲपने सुद्धा डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी तथा इंट्राडे ट्रेडिंगसाठी कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त वीस रुपये जे आहेत ते ॲप्लिकेबल ॲप्लिकेबल करताना आपल्याला ते दिसलेले आहेत. म्हणजे हळूचपणे आपल्याला अकाउंट ओपनिंग जे आहे ते पूर्णपणे मोफत सांगायचं, ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस जे आहे ते पूर्णपणे मोफत सांगायचं आणि त्यानंतर आपल्याला ते चार्जेस भरण्याकरता तिथं उद्योग करायचं, असा एक प्रकार जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. परंतु त्या स्पेसमध्ये आपण Zerodhaसारख्या ब्रोकरचं जर कंपॅरिझन करायचं जर झालं तर तिथे इक्विटी डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी पूर्णपणे मोफत म्हणजे झिरो ब्रोकरेज जे आहे ते कंटिन्यू आपल्याला होताना दिसत आहेत. त्याबरोबरच जे आघाडीचे प्लेअर म्हणून स्वतःला आता म्हणून घेत आहेत ते त्यांचे चार्जेस जे आहेत ते ॲप्लिकेबल करताना दिसत आहेत. याबरोबरच Zerodhaमध्ये इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शन्स किंवा ऑप्शन्ससाठी प्र फ्लॅट प्रति ऑर्डर वीस रुपये आपल्याला तिथं ॲप्लिकेबल आहे. मोठ्या व्हॉल्यूममध्ये ट्रेडिंग केलं तरी जास्तीत जास्त आपल्याला पर ऑर्डरनुसार वीस रुपये ब्रोकरेज जे आहेत खरेदी किंवा विक्रीच्या साईडला आपल्याला बनताना दिसत आहे. याबरोबरच Zerodhaचा आणखीन एक मानाचा तुरा म्हणजे Zerodhaकडे सर्वात जास्त सक्रिय ग्राहक असून विश्वासार्हता व सेवा या गुणवत्तेचा लोकांसाठी हा एक पहिला पर्याय आपल्याला होताना दिसतोय. भलेही बाकीच्या ब्रोकर्सकडे वेगवेगळ्या क्लुप्त्या व योग वेगवेगळ्या मार्केटिंग स्किल वापरून ते ग्राहकांना आकर्षित करताना दिसत आहेत, तरी सुद्धा Zerodhaकडे ग्राहकांचा ओढा जो आहे तो कायम होताना दिसतोय. Zerodhaमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पारदर्शकता आणि विश्वास. कोणतेही छुपे शुल्क नाही आणि त्याबरोबर स्पष्ट फी स्ट्रक्चर व सरळ धोरणे ह्यामुळे सुद्धा लोकांची वाहवा लुटण्यात Zerodha जे आहे ते सक्रिय होताना आपल्याला दिसत आहे. Zerodhaकडे तंत्रज्ञान आणि प्लॅटफॉर्मच्या हिशोबाने जर कन्सिडर करायचं जर झालं तर त्यामध्ये काही ट्रेडिंग प्लॅटफॉर्म जो आहे तो अगदी सलग, सोपा व मोबाईल फ्रेंडली आहे. याबरोबरच ॲडव्हान्स चार्टिंग टूल्स जे कोणी डेव्हलपर्स आहेत त्यांच्यासाठी ए पी I supports व अल्गो ट्रेडिंगची सुविधा सुद्धा Zerodhaच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होत आहे. नियमित अपडेटमुळे वापरकर्त्यांचा अनुभव जो आहे तो उत्कृष्ट आहे आणि त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या लोकांना Zerodhaच्या Kite प्लॅटफॉर्मबद्दल जर विचारलं तर ते सुद्धा एक पॉझिटिव्ह सकारात्मक रिप्लाय जो आहे तो आपल्याला बनताना दिसत आहे. अकाउंट ओपनिंग सुद्धा Zerodha बरोबर आता पूर्णपणे मोफत असून जलद ऑनबोर्डिंग व ऑफर सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. याबरोबरच जर तुम्हाला Zerodhaच्या माध्यमातून काही गोष्टी शिकायच्या आहेत तर त्याकरता Zerodha बाय Varsity म्हणजेच ट्रेडिंग व गुंतवणुकीसाठी मोफत व सविस्तर शिक्षणाचा एक प्लॅटफॉर्म, एक सेपरेट ॲप जे आहे ते Zerodha Varsity या ॲपद्वारे आपल्याला होताना दिसत आहे की ज्यामध्ये एक बिगिनर म्हणजे नवशिक्यांपासून अनुभवी ट्रेडरसाठी सर्वांसाठी आपल्याला हा एक प्लॅटफॉर्म जो आहे तो उपलब्ध होताना दिसतोय. याबरोबरच म्युच्युअल फंडामध्ये आपल्याला गुंतवणूक करताना पूर्वी पारंपरिक पद्धतीने एक ट्रेलिंग कमिशन किंवा एजंटच्या माध्यमातून आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना ते ए एम सीच्या माध्यमातून होत होते, परंतु Zerodhaने कॉईन ह्या म्युच्युअल फंडच्या प्लॅटफॉर्मवरनं डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचं आपल्याला ऑपॉर्च्युनिटी दिली असून त्याकरता तुम्हाला Zerodhaच्या ट्रेडिंग आणि डीमॅट खात्याबरोबरच अकाउंटबरोबरच म्युच्युअल फंडचं सुद्धा खातं आपण उघडू शकता आणि त्याद्वारे कमी रिस्क असणाऱ्या, कमी एक्सपोजर असणाऱ्या म्युच्युअल फंड्समध्ये जे आहे ते इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. याबरोबर स्मॉल केसद्वारे तुम्ही थीमॅटिक गुंतवणूक करू शकता, म्हणजे तुम्हाला शेअर बाजाराचा अजिबात अनुभव नाही आहे, परंतु जे शेअर बाजारातले रिसर्च आणि रिसर्च किंवा ॲडवायझर कॅटेगरीमधले लोक आहेत आणि टॉप मोस्ट आहेत त्यांचे स्मॉल केस या प्लॅटफॉर्मद्वारे एक ठराविक चार्ज देऊन तुम्ही तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याबरोबरच Zerodhaकडे जी टी टी सारखा ऑर्डर आहे, त्याबरोबरच मार्जिन ट्रेडिंग फॅसिलिटी म्हणजे तुमच्याकडे काही पैसे आहेत आणि त्या तुम्हाला जास्त रुपयांचे काही खरेदी करायचे आहेत त्या केसमध्ये ब्रोकर म्हणून Zerodha जो आहे तो तुम्हाला काही पैसे जे आहेत काही इंटरेस्ट रेटच्या हिशोबाने तिथं देत असतो. याबरोबरच तुमच्याकडे लॉंग टर्मचा स्टॉकचा पोर्टफोलिओ आहे आणि तो तुम्हाला आयडियली तो ठेवायचाच आहे, त्यामध्ये तुम्हाला खरेदी विक्री काही करायची नाही आहे, तर त्या केसमध्ये एस एल एम म्हणजे स्टॉक लेंडिंग आणि बॉरोइंग मेकॅनिझमनुसार ज्याला एस एल एम म्हटलं जातं त्यामध्ये तुम्ही जो आहे तुमचा शेअर जो आहे ठराविक गुंतवणूकदारांना जो आहे तो एक घा वापरण्याच्या बेसिसवरती आणि एक फिक्स पर्सेंटेजच्या रिटर्नच्या हिशोबाने जो तो देऊ शकता, तो सुद्धा पर्याय आपल्याला होताना दिसतोय. तर सारांशमध्ये सांगायचं जर झालं तर Zerodha एक असा प्रकारचा ब्रोकर आहे ज्यामध्ये फक्त आणि फक्त इक्विटी डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी पूर्णपणे मोफत आपल्याला उपलब्ध होताना दिसतोय. झिरो म्हणजे शून्य ब्रोकरेज तिथं आपल्याला उपलब्ध आहे. बाकीच्या ब्रोकरच्या तिथं कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त वीस रुपयाच्या हिशोबाने आपल्याला जाताना दिसत आहे. त्याबरोबरच तुम्ही एका ऑर्डरमध्ये एक लॉट घ्या किंवा जास्तीत जास्त मॅक्सिमम एक्सचेंजच्या लिमिटनुसार लॉट्स घ्या, त्यासाठी सुद्धा तुम्हाला खरेदी आणि विक्रीसाठी वीस रुपये पर ऑर्डरच ॲप्लिकेबल राहणार आहे. याबरोबरच इंट्राडे आणि फ्युचर अँड ऑप्शनसाठी वीस रुपये ब्रोकरेज जे की मी अगोदर तुम्हाला सांगितलंय. प्लॅटफॉर्मच्या बाबतीत जर झालं तर मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये Kite ॲप्लिकेशन जे आहे ते वन ऑफ the best आहे आणि त्याबरोबरच Kite म्हणून वेब पेज सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्हाला बिगिनरपासून काही गोष्टी शिकायच्या आहेत तर त्याकरता तुम्हाला Varsity म्हणून एक मोफत ॲप्लिकेशन आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही अगदी स्क्रॅचपासून तर ॲडव्हान्सपर्यंत जे आहे ते स्टॉक मार्केट तिथे शिकू शकता. म्युच्युअल फंड्समध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची, कुठल्याही प्रकारचं कमिशन, ट्रेलिंग कमिशन कुठलं द्यायचं नाही आहे, तर त्याकरता म्युच्युअल फंड्स बाय कॉईन म्हणून एक Zerodhaचं ॲप्लिकेशन आहे, त्याद्वारे सुद्धा तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये जे आहे ते ठराविक रकमेपासून गुंतवणूक जी आहे ती चालू करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वासार्हता म्हणजे सर्वाधिक सक्रिय ग्राहक जे आहेत ते Zerodha बरोबर कनेक्टेड असल्यामुळे त्यामुळे सगळ्यात जास्त आपल्याला तिथे उलाढाल जी ती होताना दिसू शकते. म्हणून लोक Zerodha का बरं निवडतात? जे बिगिनर आहेत ते लोक जे आहेत ते सोपेपणा व मोफत शिक्षणासाठी जे आहेत ते Zerodha बरोबर ट्रेडिंग आणि डिमॅट खातं खोलवतात. दुसरं म्हणजे पूर्णपणे मोफत ट्रेडिंग आणि डिमॅट खातं आहे. तिसरं म्हणजे जर नवशिके किंवा बिगिनर लोकांनी त्यांचं पॅन कार्ड कुठे इतर कुठल्याही ब्रोकर बरोबर ट्रेडिंग आणि डिमॅट खातं ओपन करण्याकरता वापरलेलं नाहीये, तर त्या केसमध्ये B S D A अंतर्गत त्यांना पूर्णपणे ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस जे आहेत ते त्यांची ठराविक गुंतवलेली रक्कम चार लाखाच्या आतमध्ये असेल तर तिथं तुम त्यांना कुठल्याही प्रकारचा ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस ॲप्लिकेबल नाही आहे. परंतु जर तुम्ही एका ब्रोकरपेक्षा जास्त ब्रोकर बरोबर ट्रेडिंग व डिमॅट खातं खोलवलं आहे आणि त्या केसमध्ये तुमचं Zerodha बरोबर सुद्धा आहे, तर त्याकरता तुम्हाला ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस म्हणजेच वार्षिक देखभाल खर्च तीनशे रुपये प्लस त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी जे आहे ते ॲप्लिकेबल राहतं. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सद्यस्थितीला भारतामध्ये डिलिव्हरी ब्रोकरेजसाठी ग्रो जे आहे ते आपल्याला चार्जेस ॲप्लिकेबल करायला लागले, एंजल वन सुद्धा करायला लागले, अगदी अपस्टॉक सुद्धा आपल्याला करताना दिसतंय. परंतु Zerodha जे आहेत डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस जे आहेत ते ॲप्लिकेबल करत नाही आहे. त्याबरोबरच ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेसच्या बाबतीमध्ये जर तुमचं ट्रेडिंग आणि डिमॅट खातं कुठल्याही इतर कुठल्याही ब्रोकर बरोबर नाही आहे आणि त्याबरोबरच तुमचं गुंतवणूक चार लाखांच्या खाली आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला पूर्णपणे मो मोफत A M C applicable Zerodhaमध्ये असणार आहे. परंतु जर तुमचं चार लाख ते दहा लाखाच्या आसपास आहे तर तिथे तुम्हाला शंभर रुपये चार्जेस जे आहेत ते तिथे ॲप्लिकेबल राहणार आहेत. ह्याबरोबरच ग्रो किंवा एंजल वन सारख्या ब्रोकर बरोबर तुम्हाला ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस भलेही ते शून्य सांगत असतील, परंतु तुमचे जे छोटे छोटे जे ट्रेड्स होत आहेत त्या ट्रेडच्या माध्यमातून तुम्ही जे आहे ते चार्जेस तिथं प्ले करतायत. युनिक सेलिंग प्रपोर्शनच्या बाबतीत Zerodhaच्या बाबतीत जर म्हणायचं जर झालं तर Varsity ॲपच्या माध्यमातून अगदी छोट्या मुलांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत तुम्ही जे आहे ते आर्थिक शिक्षण जे आहे ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये घेऊ शकता आणि त्याकरता separate app, separate YouTube चॅनलसुद्धा उपलब्ध होताना आपल्याला दिसत आहे. म्हणून Zerodha का बरं बेस्ट? कारण Zerodhaमध्ये फ्री डिलिव्हरी, B S D एसाठी slab based A M C आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला बिगिनरपासून अगदी ॲडव्हान्सपर्यंत कुठलंही मार्केट शिकायचं आहे त्याकरता Varsity व क्लाइट Kite प्लॅटफॉर्म जो आहे तो आपल्याला उपलब्ध होताना दिसत आहे. भले एंजल वन किंवा ग्रो बरोबर आपल्याला अकाउंट ओपनिंग पूर्ण तर मोफतच आहे, परंतु AMC सुद्धा शून्य आहे. परंतु ही गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ट्रेडिंग आणि डिमॅट खातं खोलताय त्यामध्ये कुठला ना कुठला तरी व्यवहार तुम्ही तिथं करणार आहात आणि कुठल्या ना कुठल्या तरी इंट्राडे किंवा डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी जर चार्जेस पे करत असाल आणि एका वर्षात तुम्ही शंभर ट्रेड करून पाच रुपयाच्या मिनिमम व्हॅल्यूप्रमाणे तर त्याचं जर व्हॅल्युएशन जर आलं तर कमीत कमी पाचशे रुपये जे तुम्ही ब्रोकरला अपफ्रंट पे करत आहात. ह्याबरोबरच जर Zerodhaवर तुम्ही ट्रेडिंग आणि डिमॅट खातं खोलवताय तर तुमचे ते पाचशे रुपये जे ते वाचून तुम्हाला Varsity सारखा प्लॅटफॉर्म जो आहे तो उपलब्ध होताना आपल्याला दिसत आहे. तर निष्कर्ष काय, तर नवशिक्यांसाठी किंवा वेटरन प्लेअरसाठी Zerodha जे आहे ते बेस्ट प्लॅटफॉर्म आहे, कारण तुम्हाला डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी जर कुठल्याही प्रकारचं ब्रोकरेज द्यायचं नाही आहे, म्युच्युअल फंड्स जे आहेत ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे आणि Kite किंवा Varsity सारखे ॲप्लिकेशन जर तुम्हाला यूज करायचं तर त्या केसमध्ये Zerodha जे आहे ते एक बेस्ट ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्याला उपलब्ध होताना दिसतं आणि त्याकडे आपण एक सकारात्मक दृष्टीने बघणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक गोष्ट जी आपल्या समोर जाहिरात म्हणून येते ती योग्यच असेल असं नाहीये. आणि ही गोष्ट आणि इन्व्हेस्टमेंट जी आहे एक लॉंग टर्मच्या बेसिसवरती ह्यामध्ये चार्जेसकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून मला फक्त आणि फक्त Zerodha बरोबरच ट्रेडिंग आणि डिमॅट खातं जर खोलवायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डिमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. आणि बाकीच्या मित्रांनी जाहिराती बघून बाकीच्या ब्रोकर्स बरोबर ट्रेडर्स बरोबर ट्रेडिंग आणि डिमॅट खातं खोलवलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. आणि हे चार्जेस जे आहेत जे की एक ट्रान्सपरन्सी का बरं Zerodha बेस्ट ही गोष्ट व्यवस्थितरित्या समजून सांगा. धन्यवाद. आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.